रामकृष्ण हरी. तेथ अर्जुन म्हणे देवे, हे आपुले आपण जाणावे, परी देखतसे विश्व आघवे तुआ भरले. ही ज्ञानेश्वरीतील 10व्या अध्यायातील 327 क्रमांकाची ओवी आहे. आपण पाहतो, भाविक भक्त देवाला नमस्कार घातल्यानंतर अंगाभोवती प्रदक्षिणा का घालतात? भाविक भक्त देवाला नमस्कार करतात, वारकरी नमस्कार करतात, लोटांगण घालतात. नमस्कार घातल्यानंतरही अंगाभोवती हात जोडून प्रदक्षिणा करतात. का करतात? साधू संत वारकरी करीत आले आहेत, आपणही त्याचे अनुकरण करतो, करायलाच पाहिजे. अंगाभोवती प्रदक्षिणा घालतो, तसेच देवाच्या सम्मुख उभे राहून नमस्कार केल्यानंतर देवालाही प्रदक्षिणा घालीत असताना पाठीमागच्या बाजूने देवाचे दर्शन घेतो, नमस्कार करतो. का? सर्वजण करतात म्हणून आपणही करतो, असेच ना? आता प्रदक्षिणा म्हणजे काय? प्रदक्षिणा म्हणजे एखाद्या पवित्र वस्तू किंवा व्यक्तीच्या भोवती घड्याळाच्या दिशेने उजव्या बाहूच्या दिशेने फिरणे. हिंदू धर्मात मंदिराच्या गाभाऱ्याभोवती किंवा इतर पवित्र ठिकाणी प्रदक्षिणा करण्याची प्रथा आहे. प्रदक्षिणा करणे हे शुद्धतेचे, भक्तीचे आणि आराध्याप्रती आदर व्यक्त करण्याचे प्रतीक मानले जाते. यामागे काही दृष्टिकोनही आहे, वैज्ञानिक दृष्टिकोन आहे. पोटामध्ये निर्माण झालेला गॅस घालवण्यासाठी प्रथम प्रदक्षिणा घालावी व नंतर लोटांगण घालावे असा भारतीय संस्कृतीमधील व्यायामाचा प्रकार सांगितला जातो. आपण या संदर्भात गुगलवर सर्च केले तर हे सर्व माहिती दिसून येईल. तसेच काही लोकांच्या मध्ये प्रदक्षिणा केल्याने शरीरातील ऊर्जाचक्र योग्य दिशेने फिरते आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. मंदिरात देवाला प्रदक्षिणा घातली जाते. घरी आपण तुळशीला प्रदक्षिणा घालतो, अनेक जण घालतात व नमस्कार करतात. पिंपळ व वड आणि उंबराच्या झाडांना देखील इच्छित संख्येने प्रदक्षिणा घालतात. त्यामुळे देखील ऊर्जा मिळते, आत्मानंद मिळतो. हे झाले प्रदक्षिणेचे. आता स्वतः भोवती प्रदक्षिणा का घालतात हा आपला आजचा विषय आहे. यद यदाचरति श्रेष्ठस्तत्तदेवेतरो जनाः स यत् प्रमाणं कुरुते लोकस्तदनुवर्तते. येथ वडील जे जे करीती तया नाम धर्मू ठेवीती, तेची येर अनुस्थिती सामान्य सकळ. हे गीता ज्ञानेश्वरी सांगतेच ना. म्हणून चांगल्या गोष्टीचे अनुकरण केलेच पाहिजे. ऋषी मुनी, साधू संत, वाडवडील, आपले पूर्वज हे जे जे करीत होते ते ते पुढे येणारी पिढी त्याचे अनुकरण करीत असते. हे आपणा सर्वांना माहिती आहे आणि आपणही तसेच करतो. भगवंत सर्व व्यापी आहे, सर्वत्र भगवंत आहे. मी नाही असे कोणतेही ठिकाण नाही असे भगवंत स्वतः सांगतात. सर्वश्रेष्ठ श्रीकृष्ण भक्त अर्जुन भगवंताच्या प्रमुख विभूती भगवंताच्या मुखातून ऐकतात. विभूती सांगून झाल्यानंतर श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, हे पहा, माझ्या एका अंशाने हे जग भरलेले आहे, म्हणून अभेद बुद्धीने सर्वत्र मीच आहे असे समजून मला भज. ज्ञानेश्वर माऊलीची सुंदर अशी ओवी आहे. आता पै माझे नी एके अंशे हे जग व्यापिले असे, या लागी भेदू सांडू निसरीचे साम्य भज. हे अर्जुन महाराजांना पटले व त्याचा अनुभव देखील त्यांना आला. म्हणून ते देवाला म्हणतात, येत अर्जुन म्हणे देवे हे आपुले आपण जाणावे, परी देखतसे विश्व आघवे तुवा भरले. भगवंताच्या प्रमुख विभूती ऐकून जाणून झाल्यानंतर अर्जुन महाराजांना असे वाटू लागले की आपण भगवंताचे विश्वरूप पाहिले पाहिजे, अशी इच्छा त्यांनी भगवंताला बोलून दाखवली. भगवंताने त्यांना विश्वरूप दाखविले जे आतापर्यंत त्यांनी कोणालाही दाखविले नाही, देवांना नाही, दानवांना नाही, कोणालाही ते शक्य झाले नाही. जे जवळचे होते त्यांनाही दाखवले नाही. जवळचे कोण होते? बलिभद्र, माता लक्ष्मी, वसुदेव, देवकी यांना कोणालाही दाखवले नाही, पण ते अर्जुन महाराजांना दाखवले. ज्ञानेश्वर महाराजांनी विश्वरूपाचे वर्णन 11व्या अध्यायात अत्यंत सर्व रसभरीत असे सविस्तरपणे केले आहे. ते विश्वरूप पाहून अर्जुन महाराज भयभीत झाले व देवांना नमस्कार करू लागले. हे देवा, वायुर्यमोऽग्निर्वरुणः शशांक प्रजापतिस्त्वं प्रपितामहश्च नमो नमस्तेस्तु सहस्रकृत्वा पुनश्च भूयोपि नमो नमस्ते. देवा, तुम्ही वायू, परमनियंता म्हणजे यम, अग्नी, जल आणि चंद्र देखील आहात. तुम्ही आदिजीव ब्रह्मदेव तसेच प्रपितामहही तुम्हीच आहात. म्हणून माझा तुम्हाला सहस्रशः नमस्कार असो आणि पुन्हा पुन्हा मी तुम्हाला नमस्कार करतो. या श्लोकामध्ये भगवंतांना वायू म्हणून संबोधण्यात आले आहे, कारण वायू सर्वत्र व्यापक आहे. वायू म्हणून सर्व देवामध्ये प्रमुख देव आहे. तसेच अर्जुन महाराज भगवंतांना प्रपितामह असेही संबोधतात, कारण भगवान श्रीकृष्ण हे प्रथम जन्मलेल्या ब्रह्मदेवाचेही पिता आहेत. मी पितामहाचाही पिता. नम पुरस्तादत पृष्ठतस्ते नमस्तुते ते सर्वतैव सर्व अनंत वीर्यामित विक्रमस्त्वं सर्वं समाप्नोषि ततोषि सर्वाः. तुम्हाला पुढून, पाठीमागून आणि सर्व बाजूंनी नमस्कार असो. हे अनंत वीर्य, तुम्ही अपार शक्तीचे स्वामी आहात. तुम्ही सर्वव्यापी आहात आणि म्हणून सर्व काही तुम्हीच आहात. या श्लोकावर भगवान ज्ञानेश्वर माऊलींनी केलेला अनुवाद आपण पाहूया. तुम्ही ज्यात नाही अशी या जगात कोणती वस्तू आहे व तुम्ही नाही असे कोणते ठिकाण आहे? तेव्हा तुम्ही जसे असाल तसा तुम्हाला माझा नमस्कार असो. हे श्री अनंता, तुम्ही वायू आहात. शासन करणारा जो यम तो तुम्ही आहात. प्राणीमात्रांच्या ठिकाणी वास करणारा जो जठराग्नी तोही तुम्ही आहात. तुम्ही वरुण, चंद्र व सृष्टी निर्माण करणारे ब्रह्मदेव आहात व ब्रह्मदेवालाही जो उत्पन्न करणारा तोही तुम्हीच आहात. श्री जगन्नाथा, त्याशिवाय इतर म्हणून ज्या आपल्या विभूती आहेत त्यांना आकार असो वा नसो, त्यांना माझा नमस्कार असो. ह्याप्रमाणे अर्जुनाने सप्रेम चित्ताने नमस्कार केला व पुन्हा हे प्रभो, तुम्हाला नमस्कार असो, नमस्कार असो असे अर्जुन महाराज म्हणू लागले.
नंतर अर्जुन महाराजांनी श्रीकृष्णाच्या मूर्तीकडे नीट न्याहाळून पाहिल्यावर पुन्हा हे प्रभो तुम्हाला नमस्कार असो, नमस्कार असो असे म्हणू लागले. एक एक अवयवाकडे पाहून चित्तात समाधान पावल्याने पुन्हा हे प्रभो तुम्हाला नमस्कार असो, नमस्कार असो असे म्हणू लागले. स्थावर जंगम पदार्थ व प्राणी त्या रूपाच्या ठिकाणी पाहून हे प्रभो तुम्हास नमस्कार असो, नमस्कार असो असेच म्हणू लागले. याप्रमाणे अद्भुत अशा श्री अनंताचे ठिकाणी आश्चर्याने पाहून नमस्कार असो, नमस्कार असो असे म्हणू लागले. यापेक्षा जास्त स्तुती कशी करावी हे त्यांना म्हणजे अर्जुन महाराजांना समजेना व स्वस्थही बसवेना. अशी अर्जुन महाराजांची स्थिती होऊन तो प्रेम भावाने जास्त स्तुतीच करू लागला. ती सांगता येत नाही, वर्णन करता येत नाही. याप्रमाणे अर्जुन महाराजांनी हजारो वेळा नमस्कार केले व ते पुन्हा श्रीहरीस म्हणाले, तुम्ही माझ्यासमोर जे दिसत आहात त्या तुम्हाला नमस्कार असो. देवाला पाठपोट आहे की नाही याची चौकशी करून आम्हाला काय उपयोग होणार? तथापि हे स्वामी, माझ्या पाठीमागे जे तुम्ही आहात त्या तुम्हाला नमस्कार असो. तुम्ही माझ्या पाठीशी उभे आहात म्हणून तुम्ही पाठीमागे आहात असे म्हणता येते, परंतु खरोखर तुम्ही जगाच्या पाठीमागे किंवा पुढे आहात असे काहीच म्हणता येत नाही. तुमच्या निरनिराळ्या अवयवात गणती करता येत नाही, म्हणून सर्व स्वरूपी असे जे तुम्ही त्या तुमच्या सर्व अंगाला नमस्कार असो. अशा प्रकारे अर्जुनाने बघितले की देव सर्वत्र तर आहेच, पण सर्वच बाजूनी आहे. एका बाजूने नमस्कार करून चालत नाही, तर सर्वच बाजूने नमस्कार करणे आवश्यक आहे. एखादी बाजू राहू नाही म्हणून देवाला हात जोडून अंगाभोवती प्रदक्षिणा घातली की सर्व बाजूने देवाला नमस्कार घडतो. म्हणून स्वतःभोवती प्रदक्षिणा घातली की सर्वच बाजूने देवाला नमस्कार होतो. म्हणून देवाला नमस्कार करून झाल्यानंतर स्वतःभोवती प्रदक्षिणा घातली की देवाला सर्व बाजूने नमस्कार होतो. हे मात्र खरे आहे. हे मी माझ्या अल्पमतीप्रमाणे ज्ञानेश्वरी वाचून जे वाटले ते मी सादर केले आहे. संतांनी व महात्म्यांनी ही प्रदक्षिणा घालण्याची प्रथा का लावून दिली, त्याचे कारण आणखी वेगळे आहे का, हे जिज्ञासूंनी साधू संत व महात्मे यांच्याकडून ऐकलेल्या कथा कीर्तनातून जाणून घेण्याचा प्रयत्न करावा.
या व्हिडिओतील माहिती आवडल्यास लाईक करा व शेअर करा आणि आतापर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर भगवान की जय. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण.